अहमदनगरमध्ये शिवप्रहार संघटनेची नगर जिल्हा आणि राज्य कार्यकारिणीची बैठक शिवप्रहारचे संस्थापक संजीव भोर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. या बैठकीत कोपर्डी अत्याचाराची घटना, मराठा क्रांती आंदोलन, शिवप्रहार संस्थापकावरील हल्ला या विषयांवर पत्रकारांशी संवाद साधण्यात आला. तसंच यावेळी पोलीस अधीक्षक सौरभ त्रिपाठी यांच्या कारभारावर सडाडून टीका करण्यात आली आहे.
जिल्हा पोलीस प्रमुखांची एकंदरीत जी काही वाटचाल आपण मागच्या काही दिवसांपासून बघतोय, तुम्ही बघता कोपर्डीला अत्याचाराचं प्रकरण घडलं, त्याच्यानंतर नांदगावला घडलं, त्याच्यानंतर श्रीगोंद्यात घडलं, पूर्ण जिल्हाभर सर्वत्र म्हणजे असा एकही भाग नाही का जिथं अन्याय अत्याचाराचे प्रकरणं घडत नाहीत, खुनाची प्रकरणं घडत नाहीत, दरोडे रोज सुरू आहेत, दिवसाढवळ्या हत्या केल्या जात आहेत, अवैध धंद्यांचा सुळसुळाट आहे. मात्र कदाचित हे पोलीस अधीक्षक सत्ताधारी आणि विरोधक या दोन्ही बाजूच्या राज्यकर्त्यांना हाताळण्यात यशस्वी झाले असतील म्हणून कुणी त्यांच्या या अकार्यक्षम कारभाराबद्दल कुणी बोलायला तयार नाही. मात्र सर्वसामान्य माणसामध्ये प्रचंड चीड आहे. आगडगावचं प्रकरण मराठा समाजातल्या एका मुलावर खोट्या ॲट्रॉसिटीच्या केसच्या धमकीमुळे त्याने आत्महत्या केली. शेवगावचं प्रकरण दलित समाजातील एका ज्येष्ठाने त्याला न्याय मिळत नाही, त्याच्यावर हल्ला करणाऱ्यांवर पाहिजे त्या कलमान्वये गुन्हा दाखल होत नाही, त्यांना शासन होत नाही म्हणून विष पिऊन आत्महत्या केली. आणि पोलीस अधीक्षकांची कार्यशैली अशी आहे की कुठल्याही प्रकरणावर आवाज उठला का एकतर कार्यकर्त्यांचा आवाज दडपायचा किंवा खालचे जे कर्मचारी असतील, पोलीस कर्मचारी असतील त्यांना निलंबित करायचं आणि आपण मात्र काही सोयीर सुतक नसल्यासारखं आपण मात्र शाबूत राहायचं. ही पोलीस अधीक्षक सौरभ त्रिपाठींची कार्यशैली आहे. आणि याच्यामुळं अनेक काही कारण नसताना अनेक सामान्य खालच्या पोलीस अधिकाऱ्यांचा, कर्मचाऱ्यांचा मात्र बळी घेतला जातो आणि राजरोसपणे तो घेतला जातो आणि पोलीस अधीक्षक मात्र नामानिराळे आहेत. हे धोरण त्यांचं आहे. हे धोरण जर असंच चाललं तर आगामी पंचायत समित्या जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये नगर जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेचं पूर्णपणे वाटोळं होणार आहे आणि या अंधाधुंदी या जिल्ह्यात होईल अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून अशा अधिकाऱ्याची तात्काळ उचलबांगडी खरं तर केली गेली पाहिजे. गुन्हेगारांना जर कोणी पाठीशी घालत असेल, ते प्रत्यक्ष असेल किंवा अप्रत्यक्ष असेल कोणी अधिकारी, तर त्याच्या विरोधात एकतर समाजाने बोललं पाहिजे. मात्र इतकी दडपशाही सुरू आहे. त्या आगडगावच्या प्रकरणात काही संघटनांनी आंदोलनाचा इशारा दिला तर त्यांनी आंदोलन करू नये म्हणून लगेच त्यांना नोटीस आणि दडपशाही केलेलं मीडियालाही माहीत आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही शिवप्रहार संघटनेच्या माध्यमातून मात्र जाहीररित्या काय परिणाम भोगावे लागतील त्याचा कुठलाही हे न करता, न बाळगता पोलीस अधीक्षकांच्या या कारनाम्यांना इथून पुढे जाहीरपणे वाचा फोडत राहणार आहोत, जनतेच्या दरबारात वाचा फोडत राहणार आहोत.